पहलगाममधील धर्मवीरांना शिवप्रतिष्ठानच्या वतीने श्रद्धांजली अर्पण. उरण येथील शिवप्रतिष्ठानच्या वतीने पहलगाममधील धर्मवीरांना कॅन्डल मार्चद्वारे करंजाडे पनवेल येथे भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संदेश पाटील, शहराध्यक्ष सत्यजित पाटील, शिवप्रतिष्ठान अध्यक्ष प्रशांत निर्मळ, उपाध्यक्ष राकेश कुसळे, अविनाश ठोसर, अमर कुसले, अमर सावंत, मानवेंद्र जयस्वाल, उपाध्यक्ष सुनील अंबावडे, दीपक चौधरी, ध्रुव शेट्टी, सिद्धांत अंबावडे, आनंद पुजारी, सुषमा मेहकर, शहराध्यक्षा ज्योती टोकरे, ओंकार आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra Vision News, Vitthal Mamtabade, Uran, Raigad.
Pahalgam Jammu काश्मीरमधील एक पर्यटन स्थळ. या पर्यटन स्थळामध्ये फिरण्यासाठी म- आपल्या अ, इंडियामधून, भारतामधून अनेक लोक त्या स- पर्यटन स्थळाला भेट देत असतात. नेहमीप्रमाणे याही वर्षी अनेक लोक त्या स- पर्यटन स्थळामध्ये गेले. त्याच्यानंतर जो क्रूरकर्मी हे पाकडे आहेत, ह्यांनी जो हल्ला केला आहे, हा हल्ला आपल्या हिंदुस्थानाच्या छातीवरती केलेला आहे. यांना निश्चितच आपण सर्व मिळून त्यांना धडा शिकवायचा आहे आपल्याला. आणि ह्या क्रूरकर्मी पाक्यांना जर आपल्या मा हिंदुस्थानात असेल किंवा हिंदुस्थानाच्या कुठल्याही भागात असतील, यांना जिथे भेटतील तिथे तोडवलंच पाहिजे. हे मी सर्व हे आपली म- महाराष्ट्रातील लोकांना सर्वांना आवाहन करतो, आपल्या महाराष्ट्रात जर असे पाकडे असतील, यांना इथून हाकलवून लावा, नाही त्यांचे मुर्दे पाडा. हा, त्याच्यासाठी आपल्याला आतमध्ये जेलमध्ये बसायला लागलं तरी चालेल. एवढंच मी इ- इथे मी शिवप्रतिष्ठानच्या वतीनं सांगू शकतोय.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम, मातरम.